लय लवकर सुरुवात केली आज ताक हलवाय.
ताकाला लवकरच लागते सुरुवात करायला ना. आज जरा जायचंय मेंढर पवनी घालायला. हा मग म्हणलं एक एक तांब्या जर ताक पिलं तर दुपारपर्यंत बियास नाही आणि लांब जायचंय पुन्हा.
येऊन जाऊन जवळजवळ 17-18 किलोमीटर बरं.
मग काय,
आज ह्याचा एक एक तांब्या दान कवायचा आणि मग
पुढची वाट चालायचं,
पुढची वाट चालायचं. असा
परत कधी का मिळणार जेवण.
रानात आपला बाकर तुकडा बांधून न्यायचा आणि मग मेंढरा धुली की मग खायचा. तर किसनची पण आता आंघोळ चालली झाली का आंघोळ? आता एवढ्या एवढ्या जवळ पाणी म्हणजे पवनी घालायसारखं नाही होतं दिवाळीला, पण ते आता कमी झालं, त्याच्यामध्ये मेंढरू बुडायचंच नाही, म्हणजे त्याला पावतं नाही यायचं,
गुडघे आहेत त्या पाण्यात नाही ना, मग ते मेंढरूच चालत जात. निदान उडी टाकली तर बुडलं तरी पाहिजे ना.
त्यामुळं मग मोठं पाणी आहे तिकडं. गुढी सोडली का अर्चना?
बोलले सगळे.
सकाळच्या बरे गुढी पण सोडायला लागते रे, कारण मग उन्हाची गुढी झाडाखाली उभी राहतात. आता किसनचा पण चाललंय जरा चुलीवर चहा ठेवून घ्यायचं. अर्चनाचं पण चाललंय आता. हे आपले जे लहान लहान कोकरी करड ह्यांना एक कणिक चारावं लागते गव्हाच्या पिठाची, ते पीठ मळून घ्यायचं चाललंय. दररोज अर्चना किती लागतं
आदोलीच्या वर लागत.
रोजचं ना?
हा
दोघीची पण अगदी सकाळची कामाची धरपकड चालते बाणाच्या ना अर्चनाच्या कामाची. वय बाणाई
मग ते आता सकाळचं पटापटा उरकलं तर उरकतंय, आता झुकत झुकत केल्यावर कवर बी ते झुकत राहतंय काम.
असं होते का?
मग
भारीच्या बनवलाय.
ताक झाला आता हलवून चपात्या करायला पीठ मळून घेतलं आणि चपात्या लाटाय घेतल्या पहिल्यांदा. आता तिकडं आपल्याला बांधून न्यायला म्हणलं चपात्या न्यावा. आणि आता कालवण काय करावं दुसरं, राती काय केलं या, कालच नियोजन झालं ना मिठ्या नानाय जायचं.
हा.
मग राती त्या आईने एका कारली दिली होती मला, म्हणली बाय कारली देती मला बघायला पाठव कसं बनवती ती बनवून. तर ते नाही गावलं आपल्याला बनवायला राती, पण बनवलंय मी कारलं राती.
तर आता मेंढरातलं पण काम करून घेतलं, दूध पाणी काढलं, कोकरी करडं पाजली आणि आता बाणाचा चालला स्वयंपाक. आज सकाळच्या पारी लवकरच आता मेंढराचे वाघर सोडायची आणि मेंढरं न्यायची दही धुवायला, पवनी घालायला. बरंच दिवस झाले मेंढरं धुलीच नाही, त्यामुळे मेंढरं लय मळली ते उरकामली ते. त्यांना आज चांगलं स्वच्छ आणि निर्मळ पाण्यामध्ये धुवून आणायची. तर ही लवकर आज बायाने तयारी केली. त्याचं उरागलं ना सगळं.
पुराकर.
घ्या आधी ताक पिता का वाघ सोड.
अरे बराच मोठा पल्ला आहे आज.
लय मोठा पाला आहे. माय वा तुट्यार त्या वडा वाहन का ठोक ना.
तुटलीच ना वान,
हा ते तुटली.
म्हणजे मी तुझी वान तुटली की मी सांगायची.
मग आता तेवढे चालला का आता एवढ्या बाय.
होय बा नाही वान तुमच्या तुटले की मला सांगायला लावायचं.
हा पण ते धंदा सगळ्यांनी करून जमतो का, कोणीतरी एकानेच करावं.
हा या करेच करा नाही.
हा
तुरता तुरत आणलं ती बरं आहे ना.
मग
मग काय आपल्या जो हाय बाबा साहित्य थोडं थोडं.
वा घ्या येतोय आज मेंढरा धुवू लागायला.
ना वाघ्याला इथं ठेवायचा वाघ्याला दोरी वाणी दे.
हा येऊ दे त्याला खासदारी तटू. उरकलं ना स्वयंपाकाचं?
स्वयंपाक उरकला, आता तुम्हाला ताक देते ना प्यायला.
हा ना, ताक प्यायचं ना, आता निघायचे पुढं प्रवासात. तर बाणाने मस्त बाकी आज ताक हलवून घेतलं
लोणी काढून घेतलं म्हणलं आता तुम्हाला प्यायला द्यावावं, अगदी गार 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 पोटात पण मस्त गार होईल. आता या ताकाचा जर मटा बनवला असता ना
तर मिठीच झाली असती वाटत.
मट्याने मिठीत केली असती वाटतं. आता मटा बनवायला तेवढा टाइम बी नाही आणि हिरव्या मिरच्या पण नाहीत. जरा मीठ टाकून देते, मिठाने लय चव भारी येते. जरा
आल्या मीठ टाकलं त्यामुळे लय मस्त बाकी लागते. अगदी एकच नंबर आजचं ताक आहे. आज पहिल्या दिवशी ताकाचा आस्वाद घेतोय आम्ही.
एवढ्या दिवस दूधच नव्हतं, कोकरे बारके ताणे होते. आता जरा निघतंय, 2 दिवस झालं.
वाघ्या काय चेहरामध्ये आज
कोण मिंढ्या न्यायच्या, कोणाकोण वाट गावन ते त्या याच्यावर पडला असं वाट कोणाकोण गावणार
<laughs> बा नाही पण परत हजेरी लावते की.
नाही हो, माझं भांड बारीक आहे, तुमचं भांड मोठं आहे.
आम्ही पण डबल डबल थोडी थोडी दीड दीड तांबे पितो.
हो.
किसनने तर जास्त घेतले.
मारा.
पण आज चालून चालून पण आपण काटाळणाऱ्या लय लांब जायचे.
लांब चालू, लांब जायचं,
वर का चला, अर्चनाची वाट बघित बसलोय, ती धुवायला गेली.
लांब जायचं म्हणजे
वाघ बाबाला घ्यायचं नाही तर काय.
एखाद्या वाडा घ्या,
हा
एखादा कडे जास्ती हा बाळा तर जास्ती काय बसलाय.
खाईन ना.
मग बा नाही किती वाजता जायला?
आता काय सांगता येत नाही, तसं वाट गावून यावे, वाट जशी सरळ गावन तसं लवकर जाऊ, जर वाकडे तिकडे गावले तर उशीर होईल. आणि उन्हाच्या आधी असं वाटतं की 12च्या आत मेंढरं नांदून झाले पाहिजे. मग किती वाजता आता काय माहिती जास्त होय. आता किती वाजल्यात कुणा
8:30 वाजले आहे.
हा निघले लवकरच.
तर
उरकता उरकता एवढा टाइम झाला, किती पहाटेपासून उरकतो या.
इथं जवळपास पाणीच नाही मेंढरा धुवायला. हाय पर ते म्हणजे मेंढरू त्यात पावणार नाही, तिथं चांगलं पाणी पवायसारखं आहे, त्यामुळं निघालोय मेंढरं घेऊन.
हा मेंढराने कसं उडी टाकली पाहिजे, निदान थोडस पाहून पण निघलं पाहिजे.
तर किसन हाय माग, मेन बा नाही बोलावते मोर.
गोळा करून घ्या, गोळा करून घ्या.
वाघ आज आमच्या मोरच निघालाय
ते आपल्याला वाट दावायला आज.
आज ना.
हा पाणी कुठं भरायचं, पाणी नाही आणलं, ताण लागली मला
पाणी आता पुढच्या गावात भरू. तिथं एक आपले महिला पण एक भेटली सबस्क्रायबर.
आता.
<laughs> हा हे काय तर पुढं वाट बघित होतो,
कुठं? हा
ते म्हणलं तुमचा व्हिडिओ बघतोय आम्ही. बरं बरं म्हणलं हे कोण चालू आता मेंढरा घेऊन. वाघ आता तुझ्या पाटल्या म्हणजे.
वाट दावायची मला नाही त्याला माझ्या मागं चला.
<laughs> होय शिंगरूबा आहे काय
हा इकडं बाय तो रस्ता जातोय.
भेटले ना ताई तिथली.
हा भेटले भेटले.
आता हे गडबडीमध्ये काय आम्हाला तिथं शूटिंगच करायला भेटत नाही.
बोलायला दोन शब्द बोलले आपले आणि म्हणले फोटो पाहिजे, फोटो एक आमच्या आईला दावायला घ्यायचा आहे म्हणजे घेतला काय लांब जातं चालता चालता.
घेतला होय. हा आता हे काय गडबडी तशी आपण.
आम्ही म्हणजे आता पुढचा आपल्याला डोंगर दिसतोय, ह्या डोंगराच्या पुढच्या लोंबत्या नाकाडाला तिथं जायचं मेंढरं घेऊन. आलं का रे? बाणाय दमली होय.
दमली तर काय दमली बाया.
आताशिक म्हणजे आम्ही निम्मा पल्ला गाठलाय, अजून इतकंच पुढं जायचं.
बराच आहे ना अजून.
बरं अर्चना आली होती बरं, बाणाय नव्हती आली त्या टायमाला.
हा
किसन मी न अर्चना होतो.
वे
आज बाणाय म्हणली मी येते. वा
वड लय गार पाणी आव, लय भारी पाणी आणलो.
गरम असेल.
गरम आहे.
गरम नाही पाणी वाढत नाही निघले अजून, पिलच नाही. 2 तास झालं का, 2 2.5 तास.
बरं झालं, दोन 2-2.5 तास झालं. ताकामुळं खरं तर आपल्याला म्हणजे ताण नाही लागलं ना, तर बरं वेळा पाणी प्यायला लागलं असतं.
लय पिऊ नका, चालवायचं नाही लय गार पाणी.
हां
बोलू दारा बाटली जा
मेंढरा पण चालून चालून दमली. आता आलोय तो लोंबत्या नाकाडाला.
बोलू का आता?
हा बोलो, थोड्या वेळामध्ये मिठ्या पाहुणे घालायची ताई. कसं काय वाघ आहे? बिन ड्रायव्हरची चालली.
मागाच्या मागा मिठ्या चालल्या.
वाघ्या बरोबर त्याला माहिती आहे, आधी आजवर माहिती नव्हतं वाघ्याला.
गेला वागू.
बोकड मागच आहे, मागच आहे.
उड्या उड्या टाकलं की माग बाकीच्या सगळ्यांनी उड्या टाकायच्या. मग पान आहे कशा काय मिठ्या पानात पावल्या? हा वाघ ड्रायव्हर नेतो मिठ्या.
अगदी रपा रप उड्या मिड्या टाकायला लागल्या आता पाण्यात. गरमच तितकं झालंय त्यांना. त्या मेंढ्याचा मेंढ काय, त्याला बुडवा नका, घाबरू नका. बरं वाटलं असं बायांना आता, भारी तापल्या होत्या. माझ्या मोर मेंढ्या आडवाय गेला व, मेंढ्या आडवाय गेला मोर. हो हार हो कोणचा आई साहेबांना सुखी ठेवा, सांभाळ करा.
इथं म्हणजे आपल्या नाणेवर मेंढ्या पोहणे घातल्या की ह्यो आपल्याला साथी यासराला मान द्यावा लागतो. आता मेंढ्या पवणे घालून माझ्या घरी फिरलो या, तरी तर जरा चराय भेटली, तरी तर जरा आडावलं ते गडीभर. मग बाणाई कशी काय नाणी होती?
आणि एक नंबर होती.
मग किसन कशा आहे मेंढ्या पावल्या?
एक नंबरच पावल्या, एक नंबर पावल्या.
आता पाण्यात पोहून पोहून भूक पण लागली.
लय भूक लागली मला आता.
<laughs> बाणाय नाही पावली तरी बाणाय लागली. किसन बाणाय काय पाण्यात शिरलीच नाही.
आम्ही मेरा हाणायला होता की आमचं तर नेटाचं काम.
वाघ्याने पण चांगली मदत केली.
वाघ्याने मदत केली म्हणजे वाघ्याने मी घातल्या पाण्यात पहिले डोक्याला नेलं ना वर लागून खालती करतोय. नाही ही नाही देवगुणी.
लयच भूक लागली का?
नाही नाही नाही.
येड का बाणाच्या डोक्यावरच्या
नेमकं वागून उपयोग नाही, भूक लागून चालली फार लांब.
भूक लागून चालली होय.
टायमिंग ला दवायला लावा. आता दुपार व्हायला आली ना बा, किती वाजले? 1 वाजले.
आता म्हणजे फार 2:30 वाजून गेली ताई, दुपार झाली.
हा 2:30 वाजले.
मग
अयो मी तर म्हणते 1 वाजले असेल.
केळीची पानं कशाला आणली ताई?
अहो म्हणलं आता काय हातावर चपाती तर हातावर घेऊन खातोयच आपण, ह्याच्यावर घेऊन खाऊ वाडवानी.
ताट इथं
हा
कुठं भेटली?
ती काय ते आधी एक झाड होतं येता येता गावलं. हे पाणी वाता पाणी वाता थांबा ना तिकडे चालेल.
3.5 तास झालं चालतोय नाही सर.
आणि अजूनच चालायचे अजून 2 तास जाते. आता पार संध्याकाळच होणार बिराडाव जायला. काय चारीत चारीत म्हणजे
चाल कशाची आता आता चाराची नाही काय नाही, आपली मराव ठाटण्याची अजून लय लांब.
त्यांना चाळीत पण न्यायला लागते.
हो
मग याने त्यात माझी मदत केली.
<laughs>
वाघू लय शेण आहे त्यो
तर बाणाने एंड काक दिवसभर वागावले.
वाघावलं बाय डोक्याला थळाली जातानी.
होय एक काम करा बघ, जाताना या मगाच्या गावापाशी तिथं कुठेतरी वर
नको बाय मुंग्या मिंग्या शिरल्या असत्या कुत्र्या मांजराने खाला असता.
एखाद्या
ताकाची बाटली काय तुझी आता ते हे झाली असं
काय झाले असं
काय ताकाची बाटली आंबाटली
आंबाट झाले.
तुम्ही नका खाऊ मी खाईन.
ते तुमचं तरी
हे ताक लय दमदार आहे.
मग ताकाने टाइम लावला दुपार तुम्हाला आणली ताकाने काय माहित.
पाहुण्याने पण चांगला मस्त बाकी अगदी स्पेशल दुधाचा चहा दिला.
हवा हवा चिया बी पाहुण्याचं बिराड जाऊ ना.
मोठे पाहुण्याचं बिराड गावलं,
तुम्हाला चिया भेटला मी नाही पिली.
त्यांनी अगदी स्पेशल दुधाचा चहा बनवून दिला.
मी माझ्यासाठी ठेवला होता ते चहा.
<laughs> बाणाय गेली बिराडावर, बाणायला चटवलं तर बाणायला लावला आम्हाला की जा तुम्ही घ्यायला.
मी म्हणला मेंढकं लावते आता दे त्याला अजून.
त्याला सुद्धा रानात जेवायला लागला.
मग काय आता
केला वाकर बा काटे याच्यावर काटे
वा गेला पण आज लय अगदी उत्साह होता. त्यांनी हवा गोवा हवी तर पास कसा काय केला त्यांनी.
2 चपात्या दिल्यात आता तुम्हाला.
मीडियाच्या मध्येच थाट चालत होता,
होय
त्याचं पण चाललं जेवण.
2-2 चपात्या देऊ का?
आंबाट झाला सर.
बघा बरं
पहिलं चांगलं आहे कसं काय दे,
देऊ का कारलं? मामा काय तुम्हाला सांगू आता आणलंय कसं वाक फडकं वर केले ते.
त्यामुळे चांगलं राहिलं.
हा वर कार्प करून बांधून आणलं होतं त्याच्यात.
तिकडं आज मेंढरात व्हायला यायचं होतं म्हणून बाणाने रात्रीच कारल्याचं लोणचं बनवलं होतं मस्त बाकी.
रात्रीच बरं बनवलं होतं. कारदी कारदी दिली होती आपले ते पाटील नाही का ते आई
वाटलं नाही.
हा हा
काय म्हणते दादा मोहन दादाच्या आईने म्हणजे बाया तुझं लय आवडतं मला जेवण बघायला.
हा
मला याचं काय याचं तरी भाजी तिने गोसावळी कारली आणि एक दुध्या दिलता, दुध्या भोपळा. म्हणजे कशाचा तरी मला पाठव भोपळा.
तू त्या गोफळा का बोफळा.
मग ते रात्री आपल्याला नाही जमलं बनवाय, पण लय बारीक कारले झाले. होय हो कडू तर कसलंच नाही.
अगदी आज आमचा प्रवासातच मस्तपैकी जेवण चाललंय. सकाळी ताक पिऊन आलो होतो बिराडावरून.
रानात खरडा असलं तरी गोड लागते, आळणी असलं तरी गोड लागतं,
सकाळी
आणि कारलं आहे ना संध्याकाळचं जर केलं आणि सकाळचं खाल्लं ना तर मुरलं ना तर लय भारी लागतं.
मिरची असली तरी गोड लागते. म्हणजे मोरद्यामुळेच तो जोरात लागते.
हा वा
लय भारी लागते ना.
एक नंबर.
तुम्ही बघा जेवाय
बसतोय मी पण. वाघेला जेवण दिलं ना.
दिलं मी त्याचं मिटावलं आधी.
एकच नंबर कारले झाले.
कसलंच कडू नाही वा.
लय भारी झाले.
लहान पोर सुद्धा काय नाही एवढं भारी झालं. मला वाटतं कारल्या कारल्यात बी काय फरक असतो काय कोणाटो.
ते पुरं गावठी गावरे.
हा लयच भारी लागलं खायला.
गावरान कारले.
गाव कार बुटक बर एक नंबर चवीला आहे.
आवा ते आपण वावरात बसलो का, अगं ते बालू नाही का ते आलती ना रात्री, तर ते ताईन त्या बघित होत्या मी कारलं बनवताना कसं बनवते मला माहित होत्या.
हा. हा हा.
कसं काय लागते बाणाय ताक?
टाकले भारी लागतोय अहो. हे भारी म्हणजे काय तुम्हाला सांगते, गाड घेतलं दूध असल्यामुळं ना अगदी खरपूस. तुम्हाला घ्यावं काय घेतात मग?
मी घेतो डबे आता.
हा बरं तुम्ही डब्यात घ्या, मला वाज घेऊन द्या. आता कुठं भांडी तरी वागवायची काय म्हणून वागवायचं दारा.
सकाळच्या सकाळ लय जोरात काम केलं.
हा ना.
उशीरच झाला ना.
मग काय आता बरं अंधार पडला.
तर आजचा म्हणजे बराच मोठा पल्ला होता आणि
मला म्हणजे येऊन जाऊन का थोडं नाही, सकाळ धरणं चालतोय 8 8:30 वाजल्यापासून.
तर आता यायला आम्हाला तर कोडोसाच पडला.
अजून 10-5 मिनिटं वाढत जायला लागते ना.
झाले का मग मजल पूर्ण?
झाले अजून अजून आहे ना अजून थोडं पुढं जायची.
जायचे अजून.
मग काय आलं मला आता सुंबाराव जवळ आलं आता.
तर आज म्हणजे येऊन जाऊन म्हणजे 18-20 किलोमीटरची हे मजल होती, 18-20 किलोमीटर.
आज नाही मोठी मजल. किती जास्त होय.
तर आता थोड्या वेळामध्ये बिराडाव पोचू आम्ही.
जास्त आहे
तर चालले ते आता मोर लावून मेंढर.
जास्त आहे जास्त जास्त आहे, लय लांब आहे, 1 किलोमीटरच्या पुढंच आहे.
तर या झाडीच्या पुढं जायचे आपल्याला अजून.
जायचं
तर
जायचं 10-11 किलोमीटर, यायचं 10-11 किलोमीटर. आणि वाकडं इकडं पावाला व्हायलाच पडते ते. माघारी जा मोर ये, माघारी जा मोर ये, गाड्या मोटरा.
आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.